आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये शेतकऱ्याला अपडेटेड नॉलेज मिळावं आणि उत्पादन खर्च कमी व्हावा या उद्देशाने महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी 500 कोटी रुपयाची तरतूद केली आणि शेतकऱ्यांच्या गरजेनुसार जर जास्त रिस्पॉन्स मिळाला, काही रक्कम कमी पडत असेल तर येणाऱ्या पुरवणी अर्थसंकल्पामध्ये त्याचा विचार केला जाईल, अशा प्रकारचं वक्तव्य दादांनी केलेलं आहे. आणि त्या संदर्भात आमच्या कृषी विभागातील अधिकारी हे सत्वर असले पाहिजे, कार्यक्षम असले पाहिजे आणि त्यांची मानसिक तयारी असली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून कार्यशाळा आपण आयोजित केली होती. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना सांगितलं की आपण राज्य सरकारचे काही धोरणं तयार करेल, त्या धोरणाची प्रभावी अंमलबजावणी करण्याची जबाबदारी खात्याची आणि खात्याच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या संदर्भात तयार राहायला हवं, अशा प्रकारचा एक संदेश कालच्या कार्यशाळेच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी आमच्या कृषी अधिकाऱ्यांना दिलेला आहे.
अजितदादांनी खरं तर परवा दिवशी बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये झालं की एक दोन चुका ठीक आहे, तिसरी चूक जर केली तर मंत्रिपदाला मुकावं लागेल. नक्की थेट सल्ला कोणाला दिला?
त्या संदर्भामध्ये भाष्य करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. अजितदादा हे आमच्या राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते आमच्या पक्षाचे नेते आहेत, आमच्या टीमचे कॅप्टन आहेत. प्रत्येक आठवड्याला दादा काही ना काही सूचना आम्हाला करत असतात. आता ह्या प्रत्येक गोष्टी मीडियाला सांगितल्या पाहिजे असं काही का? कारण तो आमच्या पक्षाचा अंतर्गत पार्ट आहे. कुणी कसं वागावं, कुणी कसं काम करावं, अशा सूचना दादा नेहमी करतात, सगळ्यांनाच करतात, मला करतात असं नाही. पण तो त्यांचा अधिकार आहे, तो त्यांनी करावंच, त्यांनी केलंच पाहिजे. कारण शेवटी दादा हे आमच्यापेक्षा प्रचंड अनुभवी व्यक्तिमत्व आहे. 7 टर्म आज ते मंत्रिमंडळामध्ये आहे, त्यांना आमच्या सर्वांपेक्षा जास्त अनुभव आहे. म्हणजे अनुभवानुसरून समाजामध्ये आणि पक्षाच्या अंतर्गत लोकांमध्ये गैरसमज निर्माण होऊ नये म्हणून त्या दृष्टिकोनातून वरचेवर सूचना दादा करत असतात आम्हाला. तशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत, दरवेळेस करतात, दर आठवड्याला करतात. आमची दर आठवड्याला मिटिंग असते, दर आठवड्याला दादा मार्गदर्शन करतात.
तुमचा हा
मीडियामध्ये जे आहे ते वेगळं सांगण्यात आलं, तसं अशा प्रकारची सूचना केली.
नाही, मीडियाला दादांनी सांगितलं नाही, मी सांगितलं नाही. मीडिया परस्पर विचार करून आपलं काहीतरी लोकांमध्ये मांडत असतो.
तुमचा जो हजर जबाबी जो स्वभाव आहे तो कुठंतरी ह्या वक्तव्यांना खतपाणी घालतो का?
असं नाही. आता मीडिया काय घेते याच्यावर अवलंबून आहे. मीडिया जर तेवढ्याच एका गोष्टीवर जर आणून बसला असेल तर त्याला मी काय करू शकतो? शेवटी मीडियाचा अधिकार हा मीडियाचा अधिकार आहे आणि माझा स्वभाव हा माणसाचा स्वभाव हे जन्मजात असतात, ते काय लगेच एका दिवसात सांगितलं एका दिवसात बदलतात असं नाहीये. तेवढा स्वभाव परखड आहे, सत्य आहे, पण हेतू स्वच्छ आहे की नाही? हेतू चुकीचा आहे का माझा? कुठल्याही गोष्टीमध्ये, कुठल्याही वक्तव्यामध्ये माझा हेतू खराब आहे, माझा त्याच्या आडून काही स्वार्थ साधायचा आहे किंवा काही वेगळा विचार माझ्या मनामध्ये आहे, असं काही तुम्हाला आठवलंय का? असं काही तुमच्या लक्षात आलंय का?
आणि मागच्या
त्यामुळे हेतू स्वच्छ आहे, हेतू साफ आहे.
शेतकऱ्यांचं कल्याण हाच त्या पाठीमागचा हेतू आहे. शेतकऱ्यांमध्ये सुरक्षितता निर्माण व्हावी, शेतकऱ्यांमध्ये खात्री निर्माण व्हावी, त्यांना गॅरंटी मिळावी शेती या उद्योगधंद्यामध्ये. आजकाल शेतकरी शेवटच्या क्षणाला काय म्हणतो, शेती परवडत नाही. आणि खरी गोष्ट आहे, शेवटच्या क्षणाला माणूस म्हणतो शेती परवडत नाही, पण त्याला अनेक कारण आहेत. त्या त्या कारणाची कारणमीमांसा होणं पण आवश्यक आहे. आणि शेती परवडेल कशी शेतकऱ्यांना, नवीन पिढी शेतीमध्ये काम करण्यासाठी कशी इच्छुक होईल या दृष्टिकोनातून शासन म्हणून काय आमची जबाबदारी आहे की नाही. म्हणून शासन म्हणून भांडवली गुंतवणूक शेतीमध्ये केल्यास, शेती कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन निघाल्यास कदाचित नवीन तरुण पिढी त्या शेतीकडे आकर्षित होऊ शकते. त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न आहेत.
भांडवली गुंतवणुकीचं स्वरूप काय असणार आहे?
कृषी मंत्री आहात आणि
भांडवली गुंतवणूक जी
भांडवली गुंतवणूक म्हणजे आता मला सांगा, शेतकरी कर्ज कशासाठी घेतो? शेतकरी कर्ज पाईपलाईनसाठी घेतो, शेतकरी कर्ज ड्रीपसाठी घेतात, शेतकरी कर्ज मल्चिंग पेपरसाठी घेतात, शेतकरी कर्ज क्रॉप कव्हरसाठी घेतात, शेतकरी कर्ज शेततळ्यासाठी घेतात.
हं, हं.
या सगळ्या ज्या योजना आहेत या सगळ्या योजनांमध्ये सरकारने सहभाग नोंदवावा, सरकारने गुंतवणूक करावी, त्याला भांडवली गुंतवणूक करतो.
अच्छा.
कारण शेती हा साधा सोपा विषय नाहीये, भांडवली गुंतवणुकीचा विषय आहे.
नक्कीच तुम्ही सांगताय की शेती भांडवली गुंतवणूक झाली, पीक हाताशी आलं आणि नैसर्गिक संकट जर शेतकऱ्याच्या डोक्यावरती जर गोंगावलं तर शासनाचा कृषी मंत्री म्हणून आपण काय त्याच्याकडे कशा पद्धतीने
त्यांना आपण मदत करतोच आहे. नैसर्गिक आपण
सर, जुन्नर परिसरामध्ये टोमॅटोची मोठ्या प्रमाणात लागवड होते.
शेतकऱ्यांना?
उत्तर भारतात सर्वात जास्त टोमॅटो निर्यातही तिथनं होतो. मात्र त्या परिसरात टोमॅटोमध्ये प्लास्टिकजन्य काही रोग आढळून येत आहेत. टोमॅटोमध्ये नवीन बियाण्याचं किंवा रोपांची संशोधन होत नाही. अनेक वेळा संशोधकांनी खंतही व्यक्त केली. त्याच्यावर कृषी विभाग कधी पाऊल
नाही, आम्ही आता कसं आहे की मी तेच बघायला आलो, मला कांदा संशोधन केंद्र बघायचं आहे.
हं,
इथला जो कांदा आम्ही केवी केला बारामतीला बघितला कांदा, टोमॅटो नंतर सांगतो मला मी, कांदा जो केवी केला बघितला तो इथून संशोधन केलेला वाण आहे आणि त्याची टिकाऊ क्षमता ही 9 महिन्याची आहे.
टोमॅटो.
म्हणजे अशा प्रकारे नवीन वाण विकसित करायचे, त्याची किपिंग क्वालिटी जास्त जर आली तर त्या भाववाढीला तो एक ऑप्शन आहे आमच्यासमोर की जास्त लागवड झाल्यावर काय करायचं, तर म्हणजे किपिंग क्वालिटी कांद्याचं वाण अपडेटेड करून त्याची किपिंग क्वालिटी वाढवून आणि त्याला स्टोरेज या ठिकाणी कसे वाढवता येतील, जे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे तुम्ही म्हणतात भांडवली गुंतवणुकी, त्यामध्ये चाळी आहेत, त्यामध्ये गोडाऊन्स आहेत, त्यामध्ये गुंतवणुकीसाठी चांगल्या चांगल्या प्रकारचे वाण निर्माण करून त्याची कॅपॅसिटी कशी वाढवता येईल, साठवण क्षमता वाढेल पण किपिंग कॅपॅसिटी म्हणजे कांदा जर 1 महिन्यात खराब होत असेल, 15 दिवसात खराब होत असेल तर तो कांदा 9 महिने कसा टिकेल, मार्केटमध्ये सातत्याने ते भाव कसे टिकून राहतील या दृष्टिकोनातून पण नियोजन होणं आवश्यक आहे.
हं, हं. साठवण क्षमता वाढवली. हं. टिकला पाहिजे. हां, तो टिकला पाहिजे. हं, हं.
मग तेही नियोजन सरकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहे.
इथे एक मॉडेल तयार केलं होतं साठवण क्षमतेचं मॉडेल.
तेच बघायला जायचं मला, तेच बघायसाठी आलो.
सर, शेवटचा प्रश्न, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी होती. सर्वच क्षेत्रातून त्यावरती नाराजी व्यक्त करण्यात आली. मात्र आज पंढरपुरामध्ये गर्भवती महिलेला जे शासकीय रुग्णालय आहे तेच साफ करायला लावल्याची वेळ आली. सरकार म्हणून कुठे ही संवेदनशीलता हरवते का?
नाही, असं नाही वाटत मला, पण ते काय घडली ती माहिती घ्यावी लागेल मला. परंतु सरकार त्या बाबतीमध्ये गंभीर आहे आणि सरकार ते त्यात लक्ष घालून आहे. मला असं वाटतं की आरोग्य विभागाने याची दखल घेतलेली असेल किंवा घेतली असावी, नसेल तरी मी माहिती घेतो आणि आपल्याला सांगतो.
जाता जात
नाही, घटना घडल्यानंतर त्याच्यावर कारवाई होते, त्यात सुधारण्याचा प्रयत्न केला जातात. मात्र गर्भवती महिलेला ज्या पद्धतीने ते रुग्णालय साफ करायला लावले किंवा आरोग्य विभागाचा हा जो
नाही, मी ती गोष्ट माझ्या कानावर नाही आहे, मला माहिती नाही, मी ती माहिती घेऊन सांगतो, कारण तो विभाग माझ्याकडे नाही आहे. मी माहिती घेतल्याशिवाय त्याच्यावर बोलणे योग्य होणार नाही.
शेतीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये खऱ्या अर्थाने शेतकरी आता मोडकळीला आलेला आहे. कारण उत्पादन खर्चात उत्पादनाचा जो खर्च आहे करण्यापूर्वी मशागत असेल किंवा खताची जी किमती असतील त्या दिवसेंदिवस वाढते. शासन त्याच्याकडे कशा प्रकारे बघतं?
माझं म्हणण्याचा अर्थच तो आहे की उत्पादन खर्च कसा कमी करता येईल. उत्पादन खर्च कमी करण्याचे अनेक प्रकार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने उत्पादन खर्च कमी करण्यासाठी जो शेतकरी गट निर्माण केला आहे, शेतकरी गटाच्या माध्यमातून सामुदायिकरित्या आपले इर्जिक शेती म्हणतात किंवा सावड आवड म्हणतात किंवा वेगवेगळे भाग आहे, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं.
इर्जिकच कॉमन आहे.
इर्जिक कॉमन आहेत. इर्जिक शेती गट जर तयार झाले तर त्या संदर्भात लेबरचा खर्च या ठिकाणी वाचतो. दुसऱ्या बाजूला मी आज काल आमचं प्रशिक्षणाचा वेळ असताना त्यावेळेस काल तिथे एक ट्रॅक्टरची या ठिकाणी यांत्रिकरणाची त्या ठिकाणी निवड केली किंवा यांत्रिकरण आम्हाला या ठिकाणी दाखवण्यात आलं. तर ते कापूस वेचणीचे यंत्र आहे, त्यामुळे जिथं 10 लेबर तेवढं कापूस वेचणीला 30 क्विंटल कापूस वेचायला वेळ घालतात, तेवढी ती एक मशीन, एक माणूस तेवढं मशीन ट्रॅक्टरने बसून आणि कापूस वेचणी करतो, म्हणजे उन्हाताना त्याला फिरायची पण गरज पडणार नाही. अशा प्रकारे तो उत्पादन खर्च कमी करता येऊ शकतो, नंबर 1. नंबर 2, ही लिंकिंग ऑफ जे खतं आहेत किंवा औषध आहेत, हे लिंकिंगची पद्धत आहे ती कशी बंद करता येईल त्या संदर्भात शासन निर्णय घेईल आणि उत्पादन खर्च कमी करण्यासंदर्भात शासनाचा पुढाकार हा त्यामध्ये आहेच. आम्ही गांभीर्याने त्यावर विचार करतो.
परदेशी शेती आणि भारतीय शेतीमध्ये काय अभ्यास दौरा करून त्याच्यात काय बदल घडवण्याचा प्रयत्न?
यांत्रिकीकरण आणि नवीन वाण या दोनच गोष्टीवरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करावं लागेल. आता लेबर ओरिएंटेड शेती आता आपल्या देशात होणार नाही आणि परदेशातचा प्रश्नच येत नाही, कारण तिकडे ते लेबर तेवढं अवेलेबल नाही. त्यामुळे आपल्याला यांत्रिकीकरण आणि नवीन वाहनाची या ठिकाणी चांगल्या प्रकारची तयारी करावी लागेल. ती तयारी करण्याची सरकारची मानसिकता आहे, सरकार त्या दृष्टीने पाऊल टाकते.
हां, चला.
नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना आपण मदत करतोच आहे, पण त्या मदतीनं शेतकरी समाधानी आहे किंवा आम्ही समाधानी आहोत असं नाहीये. ती अपरिहार्यता आहे, ती आम्हाला निसर्ग सरकारच्या हातात नाही, निसर्ग शेतकऱ्याच्या हातात नाही. निसर्गात अचानक एखादी गोष्ट घडली तर त्याला शेतकरी, त्याला सरकार वेगवेगळ्या याची योजनेतून मदत करण्याचा सरकार सातत्याने प्रयत्न करत असतं. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये त्याला तोंड देण्यासाठी ज्या सुविधा लागतात त्या सुविधा निर्माण करण्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यासाठी शासन काम करतंय असं माझं या ठिकाणी आपल्याला सांगणं आहे.
सर, टोमॅटो आणि कांद्याचे भाव पडलेत आत्ता.
या ठिकाणी
नेहमीच असं कमी जास्त भाव होत असतात, त्याच्यात हमी भावाचा खूप वेळा विषय होतो. तर त्या संदर्भात
हमीभाव हा एक वेगळा पार्ट आहे. काही पिकांना हमीभाव आपण केंद्र सरकार देतं की हमीभाव हा केंद्र सरकारचा अधिकार आहे.
या संदर्भात
कृषी मूल्य आयोगाच्या मार्फत आम्ही कृषी मूल्य आयोगाला काही सूचना करतो आणि त्या दृष्टिकोनातून कृषी मूल्य आयोग काही पिकांसाठी भाव या ठिकाणी ठरवतात. उदाहरणार्थ कापूस आहे, सोयाबीन आहे किंवा FRPच्या माध्यमातून उसाला पण भाव ठरवले जातात. म्हणजे अशा प्रकारे काही ठिकाणी आहे, काही पिकांच्या बाबतीत नाही आहे. असे आता
कांद्याच्या संदर्भात बरेच दिवस प्रश्न प्रलंबित.
300-350 वाण आपण या ठिकाणी शेतीमध्ये तयार करतो. त्यामुळे कांद्याच्या बाबतीमध्ये कसं आहे की कांद्याचं कन्झम्पशन किती आहे आणि कांद्याच्या लागवडी किती आहे याचं ताळमेळ न बसल्यामुळे उत्पादन मोठ्या प्रमाणात जर घटलं, वाढलं तर त्यामध्ये मागणी आणि उत्पादन याचा ताळमेळ न बसल्यामुळे भाव पडतात.
नाही, निर्यात
कांद्याची निर्यात बंदी जी केली, मात्र आता निर्यात बंदी उठवली, मात्र बाजारभाव पडत आहे.
कांद्याची निर्यात.
निर्यात बंदी उठून काही उपयोग झाला की नाही काय?
हे आता प्रश्न असा आहे, तो एक पार्ट आहे. अनेक शेतकऱ्यांची मागणी होती की निर्यात बंदी शून्य करावी आणि महाराष्ट्रातल्या दादांपासून मुख्यमंत्र्यांपासून तर आमच्या सर्व आमदारांची मागणी होती की केंद्र सरकारने जे काही 40% निर्यात मूल्य होतं ते 20% केलं होतं, 20%च्या ऐवजी शून्य करावं. आता आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला, केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली आणि जवळपास 0% आपण निर्यात शुल्क या ठिकाणी ठेवलेलं आहे, म्हणजे माफच केलेलं जवळपास. सोयाबीनमध्ये पण इकडे भाव पडत असताना सोयाबीनचे आयाताचं जे काही सोयाबीनचं तेल आहे त्यावर जे 25% लगेच आयात हे टॅक्स या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट लावलेलं आहे. गव्हर्नमेंट आयात आणि निर्यात धोरणामध्ये केंद्र सरकार हे सातत्याने या ठिकाणी प्रयत्नशील असतं. पण अशाही परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा एखाद्या पिकाचे भाव पडणं किंवा एखाद्या पिकाला भाव न मिळणं ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून फार दुःखाची गोष्ट आहे.
सरकार म्हणून जबाबदारी
आणि म्हणून त्याला ॲग्रीस्टॅक नावाचं जे आम्ही आता फार्मर युनिक फार्मर ID आणतो आहे, त्या ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकरी ॲग्रीस्टॅक आणि आधार कार्ड या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पिकाच्या लागवडीच्या संदर्भात मार्गदर्शन मिळेल. समजा आता आपल्याला महाराष्ट्राला किंवा देशाला कांदा किती हवा आहे, तर कांदा जर 500 टन हवा असेल आणि तुम्ही 5000 टनाची लागवड केली तर हे सरप्लस उत्पादन होणार आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याने आपल्याला 500 टनाची आवश्यकता आहे आणि ऑलरेडी 400 टनाची लागवड झालेली आहे, मग 100 टन लागवड करावी आणि मग त्यापेक्षा दुसऱ्या पिकामध्ये जिथं मागणी जास्त आहे पण लागवडच कमी आहे ती लागवड वाढवली तर काय होईल, अशा प्रकारचे एक धोरण तयार राज्य सरकार धोरण तयार करेल आणि ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ते सगळ्यांना एका ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्याचं नॉलेज मिळेल की आता आपण कुठली लागवड करावी, कुठली लागवड केली तर आपल्याला बेनिफिशियल होईल, अशा प्रकारचं मार्गदर्शन सरकार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे.
निर्यात बंदी उठवताना जी धोरणं ठरवली गेली त्यानंतर कांद्याची आवक किती होऊ शकते, उत्पादन किती, याचा आढावा घेतला गेला नव्हता का?
असं नसतं कधी की कांद्याची लागवड आणि निर्यात बंदी हे दर वर्षाला बदलतं सूत्र आहे. एखाद्या शेतकऱ्याला 2-5 हजार रुपये भाव कांद्याला मिळाला म्हणजे बाकीचे गावातले सर्व शेतकरी कांदेच करत सुटतात, हा पण चुकीचा संदेश आहे.
हं.
त्यामुळे आपल्याला किती कांदा करायला मर्यादा की नाही, दुप्पट का तिप्पट. तुम्ही जर 50 पट कांदा करायला लागले तर 50 पट केल्यावरती भाव पडणारच आहे. त्यामुळे किती लागवड करावी आणि कशी करावी या संदर्भातलं मार्गदर्शन सरकारने करणं अपेक्षित आहे आणि या दृष्टिकोनातून आम्ही ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन.
हं. हं.